आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात आणि चमचमीत अशी गिलक्याची भाजी बनवतोय. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 3 ते 4 गिलके घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर फोडणीसाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचे आहेत. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, तसेच छोटा अर्धा चमचा हिंग घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला मध्यम आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईल किंवा छान मऊ शिजला जाईल एवढा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या कट करून घालायच्या आहेत. तुम्ही लसूण इथे ठेचूनसुद्धा घेऊ शकतात. तुम्ही बघू शकतात कांदा मस्त परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि 1 चमचा लाल तिखट घालूया. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर कट करून घेतलेल्या गिलक्याच्या फोडी यामध्ये आपण घालून घेऊया. गिलक्याला बऱ्याच ठिकाणी घोसावळेसुद्धा म्हणतात. गिलकं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व गिलक्याच्या फोडींना मसाला लागेल अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात मसाला सर्व फोडींना व्यवस्थित लागलेला आहे. साधारण 1 मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ह्यावर झाकण ठेवून आपल्याला हे 1 ते 1.5 मिनिटासाठी असंच शिजू द्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया आणि एकदा हे परत मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालूया. अगदी छोटे 2 ते 3 चमचे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून गिलकं छान शिजेल. ह्यावर परत झाकण ठेवून देऊया आणि हे आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटानंतर परत एकदा आपण चेक करूया. भाजी एकदा मस्त हलवून घेऊया. तुम्ही बघू शकतात पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. यावर परत झाकण ठेवून आपल्याला हे 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. आणि आता भाजी मस्त शिजलेली आहे, त्याचबरोबर त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून झाल्यानंतर भाजी परत एकदा मिक्स करून घेऊया. भाजी छान परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवूया आणि 1 मिनिटासाठी भाजी शिजू देऊया. त्यानंतर गॅस बंद करून घेऊया.
आणि आता मस्त चमचमीत अशी गिलक्याची भाजी बनवून तयार आहे. अगदी मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला. अगदी कमी तेल टाकलेलं होतं, परंतु तुम्ही अशा प्रकारे भाजी शिजवली तर त्याला छान तेल सुटेल. तुम्हाला जर भाजी मॅश केलेली आवडत असेल तर चमच्याने अशा प्रकारे गिलक्याच्या फोडी मॅश करून घेऊया. त्यानंतर यावर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मस्त चमचमीत अशी गिलक्याची भाजी बनवून तयार आहे. अगदी कमीत कमी साहित्यात त्याचबरोबर कमीत कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. दुपारच्या जेवणासाठी, टिफिनसाठी किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकतात. भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. बऱ्याच जणांना गिलक्याची भाजी आवडत नाही, तर तुम्ही एकदा अशा प्रकारे बनवून बघा. सर्वजण अगदी आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. तर आजची ही गिलक्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.